नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुरबाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागाची कमाल तर ठेकेदाराची धमाल, फांगुलगव्हाणचा मंजूर साकाव कुठाय, ग्रामस्थांचा सवाल. मुरबाड तालुक्यातील फांगुलगव्हाण ग्रामपंचायत हद्दीत मोरोशी आश्रमशाळा ते फांगुलगव्हाण दरम्यान माशांचा ओहोळवर साकव बांधकाम आदिवासी उपाययोजना बेचाळीस पंचवीस ते बारा पंचवीस सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीससाठी सुमारे नऊ लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असता एवढ्या रकमेत हा साकव होत नाही म्हणून तो इतरत्र वापरला असे ठेकेदाराने ग्रामस्थांना सांगितले. मात्र असे कामच आमच्या येथे झाले नसल्याचा आरोप यांनी केला आहे. त्यामुळे सध्या मुरबाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागाची कमाल आणि ठेकेदाराने उडवलेल्या धमालीची चर्चा या परिसरात रंगली आहे. याबाबत ठेकेदाराला विचारणा केली असता एवढ्या रकमेत हा साकाव होत नव्हता, त्यामुळे हा निधी इतरत्र वापरला असे सांगितले. मात्र तो वापरताना ग्रामसेवक, सरपंच किंवा ग्रामस्थांना का विचारले नाही, आम्हाला का विश्वासात घेतले नाही असा जाब विचारला. तसेच मंजूर निधी आमच्या येथे वापरला नसल्याचे सुदामा भला, किरण कारभळ व इतरांचे म्हणणे आहे. या विरोधात आपण तक्रार करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर याबाबत ठाणे जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता एस आर चव्हाण यांना विचारलं असता संबंधित कामाचे बिल देण्यात आले नसल्याचे सांगितले. तर आम्ही केवळ पंधरा हजार रुपयात साकव बांधला आणि यांना नऊ लाखात साकव होत नाही का, हे कसे काय, असा प्रश्न किरण कारभळ यांनी उपस्थित केला आहे. यावरून मुरबाड पंचायत समितीच्या बांधकाम विभागात आंधळं दळतंय प्रकार दिसून येत आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
नमस्कार, आज इथं आम्ही पालक व ग्रामस्थ मंडळ फांगुळगव्हाण इथे जमलेलो आहोत. इथं आम्ही जून जुलै महिन्यात इथं प पाणी खूप येते आणि आम्ही आमची मुलं सत्तर ते ऐंशी मुलं इथून दररोज आश्रमशाळेत जातात. त्यासाठी आम्ही गावकऱ्यांनी मिळून इथं एक छोटासा साकाव तयार केला होता, पण तो पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेला. त्यासाठी आम्ही आदिवासी प्रकल्पाकडे मागणी केली होती, त्यांनी निधी पण मंजूर केला होता, पण तो निधी इथे न वापरता दुसऱ्या कामासाठी वापरला गेला आहे. यासाठी शासनाने दखल घ्यावी आणि तो साकाव इथे तयार झाला नाही कोणत्याही प्रकारचा, तुम्ही पाहू शकता अजून तशाच तसे काम चालू आहे. तो निधी दुसरीकडे वापरला आहे. त्यासाठी सरकारने या या प्रकारचे कॉन्ट्रॅक्टदाराला कोणत्याही प्रकारचे पैसे काढून देऊ नये एवढी आमच्या ग्रामस्थांची विनंती आहे आणि त्या ठेकेदारावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे अशी आमच्या ग्रामस्थांची विनंती आहे.
ठिकाणी फांगुळगव्हाण ग्रामपंचायतमधील या ठिकाणी म्हशाच्या वळावरती आम्ही आलेलो आहे. वारंवार या ठिकाणी आम्ही सी मोरोशी आश्रमशाळा ते फांगुळगव्हाण या र म्हशाच्या वळासाठी.
हे जवळजवळ आश्रमशाळेमध्ये सत्तर ते ऐंशी मुले या ठिकाणी अपडाऊन करतात. तर त्या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. ती वारंवार बातम्या देऊन देखील शासनाला आणि आदिवासी उपाययोजनेमधून नऊ लाखाची निधी मंजूर झाली होती. ती नऊ लाखाची निधी मंजूर झाली असताना तो साकाव या ठिकाणी बांधण्यात आला नसून परस्पर कुठंतरी बांधण्यात आलेला आहे. असे आमच्या ग्रामस्थांच्या वतीने शासनाला विनंती आहे की हा निधी दुसऱ्या ठिकाणी वळवला आहे, तरी शासनाने याच्याकडे दखल घ्यावी याची.